शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी jivan dhokne. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ, खरीप 2025 मधला एक नवीन व्हिडिओ आपणाशी शेअर करतोय. मित्रांनो, हे तूर सोयाबीनसाठी बेड पाळणं सुरू आहेत. बघा किती स्मूथ आणि सॉफ्ट बेड पडत आहे ते. या बेडवर 2 तास सोयाबीन आणि 1 तास तूर राहणार आहे. म्हणजे 2 बेडवर सोयाबीनचे राहतील तास, एका बेडवर 2 तास सोयाबीनचे आणि एक सिंगल तास तुरीचं राहील. या पद्धतीनं हा तूर सोयाबीनच्या पॅटर्नसाठी हे बेड आम्ही पाळत आहोत. जितापूर खेडकरवरून jivan dhokne. आज दिनांक 23 जून रोजी मी माझ्या या शेतामध्ये 5 एकरचं क्षेत्र आहे, हे बेड पाळणं चालू आहे. यावर्षी माझं टोटली तूर आणि सोयाबीनचा पॅटर्न आहे, ज्यामध्ये एक नाविन्य आहे. दरवर्षी मी पारंपरिक पद्धतीनं 4 एकवर एक तूर सोयाबीन लावत होतो, परंतु या वर्षात माझं संपूर्ण क्षेत्र जवळपास 25 ते 26 एकरचं जेवढंही काही क्षेत्र आहे ते सर्व क्षेत्रामध्ये मी टोटल याच पॅटर्नप्रमाणे तूर आणि सोयाबीन घेत आहोत. तर हे जे बेडमेकर आहे, स्पेशल बेडमेकर मी UPवरून बोलावलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आता तुम्ही बघत असाल 1.5 फुटाचा बेड पडतोय, साधारण 3.5 फुटाचं डिस्टन्स दोन्ही बेडमधलं येतं आहे. त्याच्यावर 2 तास आरामशीर सोयाबीनचे बसतात आणि 2 तासाच्या नंतर आता या बेडवर जवळपास 2 ओळी सोयाबीनच्या राहतील. या 2 ओळी सोयाबीन बेड सोयाबीनच्या झाल्याच्या नंतर या एका बेडवर तूर राहील. म्हणजे तूर आणि सोयाबीन या पद्धतीचा हा पॅटर्न माझा राहणार आहे. तर आता प्रत्यक्षात बेड आपल्याला एवढं क्षेत्र माझं झालेलं आहे. बेड बघा एकदम स्मूथ आणि लेवल आलेले आहेत पहा, एकदम ओट्यासारखे बेड. कारण याला हे जे आपलं बेड मेकर आहे या बेड मेकरला 2 मिनिट या मी तुम्हाला बेड मेकर उचलून दाखवतो. मित्रांनो हे बघा, या बेडवर एका वेळेला 2 बेड पडतात. 3 फाळ आहेत, त्याच्यामध्ये 1.5 फुटाचे 2 बेड पडत आहेत आणि या बेडला लेवल करण्यासाठी मागे हे याला एक आम्ही पट्टी बसवलेली आहे. बघू शकता आपण मागे हा बेड किती स्मूथ झालेला आहे. बघा, हे जे मागे बेड पडले आहेत, डिस्टन्स, त्याची हाईट आणि स्मूथनेस, तर या पद्धतीचं माझं हे एक बेड मेकर आहे. पहा, सपाट आहे आणि लेवल आहे. ते जे होतं ते या लावलेल्या स्मूथनेसच्या पट्ट्यामुळे.
खास करून जय हिंदचं जे इंडस्ट्रीज आहे यूपीमध्ये, यूपीमधून बोलावलेलं आहे ते. थोडासा ड्रॉबॅक आहे त्याच्यामध्ये, ते आम्ही सुधारून घेऊ आता. बस, या ठिकाणी आज एवढीच माहिती तुमच्यासोबत शेअर करतो. येणाऱ्या वर्षात पिकाचं उत्पादन जर वाढवायचं असेल, आपल्याला उत्पादन जर वाढवायचं असेल, तर सोयाबीनचा जो आजचा रेट आहे त्या भावात 6 ते 7 क्विंटल किंवा 8 क्विंटल सोयाबीन घेणं परवडत नाही. त्याच्यामुळे नवीन पॅटर्ननं सोयाबीनचं उत्पन्न वाढवून साधारणतः प्लॅनिंग आहे 12च्या वर पर्यंत आम्ही आतापर्यंत, म्हणजे एकदा मी एकरी 15 क्विंटलपर्यंत घेतलेलं आहे, पण ते साधं प्लेन होतं. आता या बेड पॅटर्नवर किती सोयाबीनचं उत्पादन होईल? नक्कीच बेड पॅटर्नवर केलं तर चांगलं उत्पन्न होते. आपण यापूर्वीचे अनेक असे व्हिडिओ पाहिले असतील बेडवर. तर मी सुरुवातीला आणि फर्स्ट टाईम हे यावेळेस बेड करत आहोत. येणाऱ्यानंतर यावरची टोकन पद्धत, पेरणीच्या दिवशी टोकन करण्याचा व्हिडिओ, त्याच्यानंतर त्याची वाढ, ग्रोथ, असे रेग्युलर व्हिडिओची सिरीज मी आपणाशी या वर्षात शेअर करणार आहोत. तर माझ्या या सिरीजला बघण्यासाठी आणि शेवटचं उत्पादन बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतंय याबद्दल मला कमेंट नक्कीच करा. तुर्तास मी माझा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो आणि एक चांगला व्हिडिओ परत मी आपणाशी लवकरच घेऊन येणार आहोत. पण त्या व्हिडिओसाठी काही दिवस माझी वाट पहा. धन्यवाद.